पुणे महानगरपालिकेत सफाई कामगार आणि शिपाई पदाची नोकरी निघाली आहे. या पदांवर तुम्हाला नोकरीला लावतो असे आमिष दाखवून दौंड तालुक्यातील अनेक गरजू आणि मागासवर्गीय महिलांची लाखो रुपयांची फसवणूक करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे नोकरीच्या आमिषाने या महिलांची फसवणूक करणाऱ्यांमध्ये दोन शासकीय कर्मचारी आणि स्वतःला पुणे महानगरपालिका उपआयुक्तांचा PA म्हणविणारा एक अशा तीन जणांच्या टोळीचा समावेश आहे. खरं तर ही घटना संपूर्ण जिल्ह्याला हादरून सोडणारी आहे, कारण नोकरीचे आमिष दाखवून लाखो रुपये लुबाडणूक करणाऱ्या या टोळीने या महिलांना चक्क पुणे महानगरपालिकेचा शिक्का आणि उपआयुक्तांची सही असणारा कागद व्हॉट्सअपवर पाठवून तुमची पुणे महानगरपालिकेत शिपाई म्हणून नियुक्ती झाल्याचे बोगस पत्र सुद्धा देण्यात आले आहे. या टोळक्याने एक एक महिलेकडून सुमारे 2.5 ते 3 लाख रुपये घेतले असून ही रक्कम त्यांनी ऑनलाईन स्वीकारल्याचा पुरावा देखील या महिलांनी दाखवला आहे. आपल्याला आणि आपल्या मुलांना सरकारी नोकरी मिळेल म्हणून या महिलांनी नोकरीच्या आमिषाने स्वतःच्या गळ्यातील दागिने विकले, आपल्या गाड्या विकल्या, घरावर कर्ज काढले आणि या तिघांना पैसे दिले. मात्र तरीही आपल्याला नोकरीवर का रुजू केले जात नाही याची शंका या महिलांना आल्याने त्यांनी पुणे महानगरपालिकेत जाऊन याबाबत चौकशी केली. त्यावेळी त्यांना तेथील अधिकाऱ्यांकडून जे उत्तर मिळाले ते ऐकून या महिलांच्या पायाखालची वाळूच सरकली, कारण अशी कोणतीच नोकर भरती करण्यात आलीच नाही आणि आम्ही नोकरी लागली म्हणून असे पत्र देतच नाही असे उत्तर ज्यावेळी तेथील अधिकाऱ्यांनी या महिलांना दिले त्यावेळी आपली मोठी फसवणूक झाल्याचे या महिलांच्या लक्षात आले. यातील एका महिलेने यवत पोलीस ठाण्यात याबाबत तक्रारही दिली आहे. या महिलांसोबत नेमकं काय घडलं आहे हे आता आपण त्यांच्याच तोंडून ऐकू.
केडगाव मधले ते दौंड कोर्टामध्ये कामाला होते, आता रिटायर झाले. तर त्यांनी आम्हाला फोन केला होता, पुणे महानगरपालिकेमध्ये कामाला लावतो म्हणून. एक जणाची ऑर्डर दाखवली आणि सांगितलं की ह्यांची अशी अशी ऑर्डर आहे, पण हे आता पुढे पैसे भरू शकत नाही, एवढी एवढी अमाऊंट होती, पण त्यांनी अर्धे पेमेंट केले, 1 लाख ते आता भरू शकत नाही आणि अर्जंट भरायचे, तर 5 तारखे 5 डिसेंबरची ऑर्डर आहे, तर त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला रुजू करू शकतो. मग ती ऑर्डर दाखवल्याच्या नंतर मी त्यांना 1.5 लाख रुपये भरले, दिले. मग ते म्हटले नाही, ऑनलाईन दिले, सगळे ऑनलाईन पेमेंट आहे.
कसे रोख दिले का?
आणि घेतले वरती त्यांनी म्हटले की कामाला लावल्याच्या नंतर 1 लाख रुपये द्यायचे. पण त्यांनी मी पैसे 1.5 लाख भरल्याच्या नंतर परत 5 डिसेंबरच्या आधीच मला परत मागणी केली की का नाही, 5 डिसेंबरच्या आधीच तुम्हाला सगळे अमाऊंट पूर्ण द्यावी लागेल तरच ऑर्डर निघेल, नाहीतर नाही. मग परत मी ते 1 लाख पण मॅनेज करून दिले.
मग 5 डिसेंबरला आम्ही पुणे महानगरपालिकेत गेलो. तिथं आमिर शेख म्हणून एक व्यक्ती आहे, त्यांनाच भेटवलं होतं पहिलं, पण त्यांच्याशी बोलणं करून दिलं होतं मी नाही का, हा कामाला लावतो असं जबाबदारी त्यांनी घेतली होती. आम्ही चौघ पाच जण गेलो होतो, 6 जण. आणि मग तिथं आमिर शेख आणि एक कोर्टातलाच एक माणूस आम्हाला दोन कोर्टामध्ये ते होते. आणि मग त्यांनी आम्हाला सांगितलं की गेलो तिथं, तर त्यांनी त्या दिवशी ती ऑर्डर नाही दिली आम्हाला. आम्ही दिवसभर पुणे महानगरपालिकेत बसून होतो, पण त्या दिवशी ऑर्डर नाही दिली. मग नंतर म्हटले, नंतर आम्ही फोन करून चौकशी करत राहिलो, तर ते म्हटले की तुमची ऑर्डर कॅन्सल.
तर महानगरपालिकेमध्ये तुम्हाला तिथं कोण भेटलं? शेख भेटला होता का?
आमिर शेख ना, तो स्वतः भेटला आम्हाला आणि त्यांनी सांगितलं की आता
तो स्वतः म्हणजे महानगरपालिकेत आत घेऊन गेला होता तुम्हाला तो?
नाही, बाहेरच बसवले, फक्त तिथपर्यंत बोलवलं आणि भेटला तिथं आतमध्ये नाही, बाहेरच बसवून ठेवलं. ते हॉटेलमध्ये भेटला. आम्ही बसून होतो महानगरपालिकेत, पण तो स्वतः आतमध्ये आलाच नाही. नंतर त्यांनीच आम्हाला बाहेर बोलवून घेतलं, असं केलं. आणि मग नंतर आम्हाला ऑर्डर नाही भेटल्यावरती आम्ही परत चौकशी करत राहिलो, काय झालं काय झालं. मग तो म्हटला तुमची शिपाई पदी निवड झालेली आहे, ती ऑर्डर तुमची कॅन्सल झाली झाडूवाल्या खात्यातनं, तुमची अमाऊंट वाढेल आता परत, असं म्हणून मग परत त्यांनी आमच्याकडून अडीच नंतर अजून 2.5 लाख रुपये घेतले. त्यातले 1 लाख आम्ही ऑनलाईनच पेमेंट केले आणि 1.5 लाख आम्हाला दुसऱ्या वेळेस जे ऑर्डर घ्यायला बोलवलं त्यांनी, त्यावेळेस ते कोथरूडच्या तिथं काय हॉटेल आहे, उत्सव हॉटेल म्हणून आहे, तिथं त्याला आम्ही 1.5 लाख रुपये कॅश दिले, गुलटेकडी मार्केट यार्डच्या तिथं.
ते ऑर्डर आहे का आपल्याकडे? तुम्हाला कधी दाखवलं होतं?
ऑर्डर आहे की, आहे ना, ऑर्डर आहे, ऑनलाईन सगळं त्यांनी पाठवलेलं, सही शिक्के सकट ऑर्डर आहे. ऑर्डर ही ब्लर आहे, मी तुम्हाला पाठवते ह्याच्यावरती.
मग त्याच्यानंतर आता काय झालं? म्हणजे तुम्ही तिथे चौकशी केली का की अशी काय ऑर्डर निघाली आहे किंवा?
हो, त्यानंतर मग आम्ही गेलो ना पुणे महानगरपालिकेत, माझे ननंद नंदावी गेले आणि चौकशी केली.
हा, बरं.
पण त्यावेळेस तिथं सांगितलं की असं कोणताही माणूस नाहीये इथं कामाला, आणि ही असली ऑर्डर आमच्या इथं निघत नाही म्हटले, ही खोटी आहे, असे स्पष्ट सांगितलं महानगरपालिकेने.
म्हणजे ते पूर्णपणे
आणि हो एवढ्या दिवस महानगरपालिकेचा दावा देत होता, तिथले निकम साहेब आणि पंत साहेब असे सगळ्यांची नावं सांगून सांगून त्यांनी आमच्याकडे लोकांकडे फोनवर बोल.
तुम्ही या बाबतीत काय तक्रार वगैरे केली का पोलिसांकडे?
हो, मग मी यवतमध्ये जाऊन ते रेश्मा प्रशांत पानसरे, माझ्या स्वतःच्या नावाने केले, कारण माझे
काय नावाने तक्रार केली तुम्ही? तुमचंच नाव? मावशी, तुमचं नाव काय?
बेबी नामदेव सुतळे.
तुमच्या सोबत काय घडलं नेमकं?
माझ्यासोबत म्हणजे माझ्या मुलाला दौंडला गेलता असं, तर तिथं मी भेटले तर कोर्टात, तर म्हणले तुझ्या संग बोलायचंय या म्हणले. तर ते मग विषय काढला त्यांनी, तुला कामाला लागायचंय का? तर म्हणले कुठं काय, त्यांनी विचारलं आमच्या मुलांनी. तर ते म्हणले महानगर पालिकेचं काम आहे आणि असं असं शिपाई म्हणून लावतो.
ते म्हणले पहिल्यांदा 15,000 रुपये भरावं लागेल म्हणले. तर
तुमच्या मुलाला शिपाई म्हणून लावलं का पण त्यांनी?
नाही लावलं.
बरं.
तर 15,000 आम्ही दुसऱ्या दिवशी दुसऱ्याकडून घेऊन दिलं. तर मग 15,000 घरीच दिलं त्यांच्या, ऑनलाईन केलं. तर त्याच्यानंतर अजून 2-3 दिवस जाऊन दिलं. परत म्हणले परत 20,000 रुपये भरावं लागल. असं पैसे त्यांनी थोडं थोडं करून काय ह्याला ऑर्डर काढायची आहे, ससूनला मेडिकल करायचे, परत सर्व्हिस बुक.
आणि तुमच्या कुठे कुठे लावतो म्हणले होते ते?
महानगरपालिका.
बरं, पुणेच महानगरपालिका.
हा, तिथंच शिपाई म्हणून लावायचं होतं. तर आम्हाला 2.5 लाख रुपये रक्कम सांगितली होती. तर आम्ही थोडं थोडं लोकांकडनं घेऊन व्याजाने काढून पैसे ह्यांना पोहोचवलं.
किती पैसे दिले आतापर्यंत तुम्ही त्यांना?
आतापर्यंत आम्ही 1 लाख रुपये, म्हणजे थोडे थोडे करून 1 लाख रुपये दिले. हे 15,000 रुपये आम्हाला दौंडला दोघं मायलेकराला बोलून घेतलं होतं. स्टेट बँकेमध्ये आम्ही 15,000 रुपये रोख मोजून दिले तिथं. तर त्याच्यानंतर 25,000 रुपये सर्व्हिस बुकला म्हणून सांगितलं. मग 25,000 रुपये आम्ही ऑनलाईन सोडले. असं करून करून आम्ही 1 लाखाच्या वर रक्कम पोहोचवली. असं केलं.
मग लागला का तुमचा मुलगा कामाला?
नाही लागला. मग एक दिवशी ऑर्डरसाठी त्यांनी पुण्याला बोलवलं. पुण्याला बोलवल्याच्या नंतर त्यांनी बाहेर कुठेतरी बसवलं, ऑफिस सोडून लांब बसवलं कुठेतरी. तर बसवल्यावर मग संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ऑर्डर, 4 वाजेपर्यंत ऑर्डर दिलं. आमचं पोरगं वाट बघत बसलं. तर शेवटी काय म्हणायचा, 35,000 रुपये भरा आणि मग तुमच्या हातात ऑर्डर देतो, असं त्यांनी अडवलं. मग तिथं 35,000 रुपये भरा म्हणताना मग आमच्या जावायला आम्ही फोन केलं की असं असं म्हणतात की दाजी 35,000 रुपये तुम्ही घेऊन या.
कोण म्हणत होत?
तर नाही म्हणले, पहिलं ऑर्डर आणा, मोबाईलवर सोडा आणि मग हे करतो, बघून मग पैसे सोडतो. तर त्यांनी काय आमच्या जावायने सोडलं नाही, ह्यांनी काय ऑर्डर दिली नाही. मग पोरग बसून बसून आलं माघारी.
किती महिने झाले साधारणतः ह्या विषयाला?
साधारण बघा वर्ष झालं आता.
तुमच्या हातात तो जो कागद आहे तो कसला कागद आहे?
ते हे काय ऑर्डर दिली आम्हाला
कसली ऑर्डर होती?
महानगरपालिकेची.
महानगरपालिकेच्या.
एकंदरीत हे सर्व प्रकरण पाहता आता पुणे महानगरपालिकेचे लेटरहेड किंवा त्यांचे सही शिक्के वापरून जो काही त्याच्यामध्ये फ्रॉड करण्यात आला आहे, महिलांच्या गळ्यातील दागिने विकून, त्यांच्या गाड्या विकून, घरावर कर्ज काढून या महिलांनी अक्षरशः तिथे ते पैसे भरलेले होते आणि तरीही त्यांची एवढी मोठी आर्थिक फसवणूक झाली. त्यांना कुठलंही काम मिळालं नाही. निव्वळ त्यांची आर्थिक फसवणूक करण्याकरिताच हा सर्व बनाव रचण्यात आलेला होता, हेही आता समोर येत आहे. आता याबाबत या महिलांनी पोलीस स्टेशनलाही तक्रार दिलेली आहे आणि पोलीस यावर काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
राजकारण, गुन्हेगारी, क्रीडा, मनोरंजन, तंत्रज्ञान आणि बरच काही एकाच ठिकाणी, एका क्लिकवर. महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि www.sahkarnama.in या न्यूज पोर्टलला आजच भेट द्या.